आपलं खरोखरच आपलं नाव भाग्यश्री आणि आपल्या भाग्य ह्या ठिकाणी उजळून येणार आहे, कारण आपले कोच या ठिकाणी आनंद सर आहेत आणि दोरकर सर आहेत. असे खूप मोठे नावाजलेले कोच आपल्या आयुष्यात आलेत. आपलं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला किती दिवस झालेत मॅडम या ठिकाणी येऊन आणि कशासाठी आलेला आहात? आपलं वजन किती आहे आणि आता किती आहे?
माझं पहिलं वजन 90 किलो होतं आणि आता 76 किलो वजन आहे.
हा. हो, 76 किलो आहे आपलं वजन. आपल्याला किती दिवस झालेत मॅडम या ठिकाणी येऊन?
5-6 महिने झाले सर.
ओहो, खूप चांगला बदल आपल्यामध्ये या ठिकाणी. जवळजवळ 14 किलोचा फॅट लॉस आपण या ठिकाणी केलेला आहात. खूप खूप अभिनंदन मॅडम आपलं.
हा.
90 किलो म्हणजे जवळजवळ 100 गाठायला थोडंसं एक दशक फक्त एक 10 म्हणजे ते पण तुम्ही जर का 4-5 महिने अजून यामध्ये सहभागी झाला नसता तर सेंचुरी पार केलेली असती. मग ह्या 90 किलो वजनासोबत आपण ह्या समाजामध्ये वावरत होतात. मग काय असं वाटलं तुम्हाला, कशा पद्धतीचे समस्या भेडसावत होत्या आणि आनंद सर, दोरकर सर आपल्या आयुष्यामध्ये कसे आले?
म्हणजे अगोदर आमच्या सरांनी सर जॉईन झाले होते.
ओके, हा.
नंतर मग त्यांच्यानंतर मी झाले.
नाही, तुम्ही सहभागी झालात त्याचं कारण काय? तुम्हाला असं काय वाटलं की बाबा आता आपल्याला या फॅमिलीमध्ये यावं लागेल?
माझं
कुठल्या प्रकारचे डिसऑर्डर होते आपल्याला?
वाढलेलं वजन आणि त्याबरोबर PCODचा पण त्रास होता. हॅलो.
बरं, हे वजन वाढण्याचं कारण नेमकं काय होतं? 90 किलो वजन आपलं तब्बल वाढलेलं आहे. मग हे वाढण्याचं कारण काय होतं?
तेच म्हणजे खाण्यापिणे व्यवस्थित नाही, काय पण खायचं.
काय पण खायचं, कसं पण राहायचं, चुकीच्या सवयी आणि चुकीची विचारसरणी आणि ह्याच्यामुळं 90 किलो वजन आपलं वाढलेलं होतं. परंतु आपण त्याच्यावर आता या ठिकाणी मात केली. आपण तब्बल 4 महिन्यामध्ये 14 किलोचं वजन या ठिकाणी कमी केलं. खूप मोठी अचीव आपण ह्या ठिकाणी मॅडम केलेली आहे. आपलं अभिनंदन या ठिकाणी करतोय. मग हे करताना कोचनी कशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला केलं? आपल्याला PCODचा प्रॉब्लेम होता, आपलं वजन वाढलेलं होतं आणि त्या वजनाबरोबर आपल्याला इतर आजार सुद्धा डोकावायला लागलेले होते. मग कोचने आपल्याला अशी कुठली जादूची कांडी फिरवली की आपण एकदम लाईन अँड लेंथ वर आपण आहात, आपलं वजन 14 किलो वजन कमी झालं, असं कुठला कानमंत्र आपल्याला या सरांनी दिला?
डाएट फॉलो करायला सांगितलेला. टाइम टू टाइम त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे सलाड वगैरे जेवणा अगोदर, अपरेश, हे सगळं आम्ही टाइम टू टाइम घेत राहिलो ना.
अच्छा, आपल्याला आपण बोललात की PCODचा जो काही प्रॉब्लेम होता त्या संदर्भात कोचने आपल्याला कशा पद्धतीचं आहार घ्यायला सांगितला आणि तो आपल्याला प्रॉब्लेम आता आहे का मॅम?
वुमन चॉईस म्हणून गोळी होती, ती 3 महिन्याचा कोर्स केला.
अच्छा,
हा, ऑपरेशन
आता समस्या जाणवते का मॅडम?
आता ऑपरेशन करायला सांगितलेलं डॉक्टरनी, पण आम्ही कॅन्सल केलं ते, कारण माझा त्रास पूर्ण निघून गेला.
Very good. या ठिकाणी मी सांगू शकतोय, एक खुलासा करतोय या ठिकाणी. या ठिकाणी कोणी डॉक्टर नाहीत, कोणी वैद्य नाहीत, परंतु आपण जर योग्य विचारसरणीतून योग्य आहार घेतला, योग्य असं पूरक सगळ्या सवयी केल्या तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी बदल घडू शकतो. आपण बघतोय अनेक नाना आजाराने त्रस्त लोक असतात, नाना प्रकारचे विकार जडलेले असतात, परंतु ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर कोचने मार्गदर्शन केल्यानंतर अनेक प्रकारचे आजार ह्या ठिकाणी नाहीसे होतात. आणि ही जादू फक्त आणि फक्त आपल्या रॉयल फिटनेस सेंटरमध्येच ह्या फॅमिलीमध्ये बघायला मिळते, हे ह्या निमित्तानं मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितोय. मॅडम, आपण या ठिकाणी आलात, 14 किलो वजन कमी केलेत, अजून किती वजनाचं टार्गेट आपल्याकडे आहे, किती वजन कमी करायचं आहे आणि किती महिन्यांमध्ये आपण कमी कराल?
अजून तरी 10 किलो तरी म्हणते कमी करायचं.
ओके, किती कालावधी लागेल अजून?
आता मी मॅरेथॉन मध्ये भाग घेतलेला, मॅरेथॉन मध्ये मी आता 7 किलो वजन कमी केले 10 दिवसात.
व्हेरी गुड, खूप छान. आपण अशाच पद्धतीनं वर्कआउट करत राहा, कोचचं मार्गदर्शन घेत जा. येणाऱ्या ह्या काही महिन्यांमध्येच आपलं जे काही 10 किलोचं वजन आहे ते ह्या ठिकाणी नक्कीच कमी होणार आहे. आणि आपण येणाऱ्या उर्वरित काळामध्ये या ठिकाणी पुन्हा एकदा आपला अनुभव शेअर करायचा आहे आणि कोचच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी वर्कआउट सुद्धा या ठिकाणी येऊन आम्हाला गाईड कराल अशी अपेक्षा बाळगतोय. खूप खूप धन्यवाद.